बुलढाणा शहर येथे दिनांक 8/12/24 रोजी एक चौकशी अर्ज प्राप्त झाला होता. त्या चौकशी हा विश्वनाथ गव्हाणे यांनी एक चौकशी अर्ज दिला होता. त्याच्यात 4 अर्जदार होते आणि त्यांनी 4 गैर अर्जदाराबद्दल तक्रार अशी केली होती की नोकरीचे आमिष देऊन आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या वेळीस वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि वेगवेगळ्या रकमेची त्याने स्वीकारले. त्याच्यानंतर त्या नोकरीला आम्ही देण्यासाठी त्याने खोटे जाहिराती परिपत्रक काढले. त्याच्यानंतर त्याने खोटे नेमणुकी प्रमाणपत्र दिले आणि खोट्या पेंडिंग यादी जे आपल्याला नोकरी भेटणार आहेत अशा प्रकारे त्याने गैरअर्जाकडून पैसे घेतले. चौकशीअंती आपण सर्व त्या अर्जदारांना बोलून त्यांच्याकडून बँक स्टेटमेंट तसेच जे पैसे त्यांनी स्वीकारले होते फोनपेने वगैरे हे सर्व त्याच्याकडून रिकव्हर करून चौकशी अंती अशी निष्पन्न झाले की त्याने सामान्य जनतेचे विश्वासात घेऊन त्यांना हे करून त्याच्याकडून त्यांनी पैसे स्वीकारलेले आहेत. याच्यात आरोपी 4 आहेत. 4 आरोपींवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि अमाऊंट जवळपास 70 लोकांची फसवणूक करून टोटल अमाऊंट होते 1 कोटी 97 लाख रुपये.